ऐका, अभंग आहे नाथबाबांचा. कोण नाथबाबा? ज्यांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं ते नाथबाबा या अभंगातून भगवंताला आवडणारे प्रकार सांगतायत. देवाला काय आवडतं, देवाचे भाव व्यक्त नाथबाबा या अभंगातून करतायत. साधकांशी संवाद साधत असताना साधकांना समजवतायत, भैया भगवंताला काय आवडतं ते ऐका. आणि साधकही नाथबाबांना प्रश्न करत होते देवाला काय आवडतं. चर्चा आहे दोघांची, एकीकडे सांगणारे नाथबाबा, ऐकणारे तुमच्यासारखे माझ्यासारखे साधारण जीव आहे. सांगणाऱ्याचाही तेवढा अधिकार असावा आणि ऐकणाऱ्याचा सुद्धा तेवढी लेवल असली पाहिजे. विठ्ठल
विठ्ठला विठाल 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 विठाल.
सांगणारे नाथबाबा, कोण नाथबाबा? ज्यांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं ते नाथबाबा. नाथबाबांना जेव्हा शांती ब्रह्मपद प्राप्त झालं तेव्हा सगळ्याच लोकांना पचलं असेल का? फॉर एक्झाम्पल, तुमच्या गावामध्ये एखादा व्यक्ती जर बिनविरोध व्हायना ग्रामपंचायत मा अडा एखादा व्यक्ती जर की गावात बिनविरोध आहे, सरपंच बिनविरोध होयना, सांगताना तुम्ही काय म्हणता, आमच्या गावाचा सरपंच नानाश्री बिनविरोध आहे, बाळूभाऊ बरोबर आहे ना, सरपंच बिनविरोध आहे, सांगताना बिनविरोध आहे. पण जवळ दोन तीन दिन वय जाऊ द्या सरपंच पद भेटाले आणि गावमा रातल्या एक राऊंड मारा, काना कोपरामा चावणारा सांगतस शिलगाव रे माल ते चालत नाही तो, पण भाऊसाहेब मुळे ऐक ना पण सांगताना बिनविरोध आहे, पण किडा पाडणारा शेतकानी त्यांना ना शेतस ना. मग जीवन जगत असताना महाराज, हा जगायची पद्धत, जीवन जगत असताना असा कोणता माणूस नाही की त्यांना नावना किडा पाडणारा नाही शेतस. प्रभू रामचंद्र जन्माला आले, एवढे हिंदू धर्मातले लोक नाही नाही काही काही मुसलमान पण सपोर्ट करत होते की अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांना स्थान भेटलं पाहिजे, पण तरी सुद्धा काही काही आपलाच नालायक खरंच प्रभू जन्माला येल होतात का? जर रामवर प्रश्न उभा करणारी अवलाद जन्माली जायले महाराज तुम्हाला मनामा दोष काढत नाही कसावर त्यांनी अजिबात अपेक्षा ठेवायची नाही. लोक नालायक आहे, तुम्ही त्यांना किती चांगलं केलं तरी ते नालायक चांगला होत नाही. कारलाले कितलं बी गावरान तूप तळी टाक तरी सुद्धा त्यांना कारलाना कडू स्वभाव ते टाकत. हा मिरचीले जर साखर मग पोतान पोता येरमा उभरीन पाणी भर तरी मिरची तिखट तिखटच राही, अजिबात नाही. स्वभावले अजिबात औषध नाही. ज्या नालायक राहतस त्या नालायकच राहावे, तुमले नावे ठेवणारा नालायकच राहतील. सांगान तात्पर्य ज्यासले तुम्ही चालतत नाही त्यासले तुम्ही चालणारच नाही. आणि ज्या तुमनावर प्रेम करता त्यासने जोडे चूक जरी वैगी तरी त्या पोटमा घालीन तुमनावर तिथलं प्रेम करतील. मग ज्या नावे ठेवतस यासनाकडे काय देखा ना, त्यासना मूळ स्वभाव आहे नावं ठेवणं. मूळ स्वभाव त्यांचा जर असेल नावं ठेवणं किंवा टिंगल करणं यांच्या नादी लागणं म्हणजे वेळ वाया घालवणं. फॉर एक्झाम्पल, एक भिकाऱ्याची मुलगी भीक मागत होती, भिकाऱ्याची मुलगी भीक मागत होती, ती भिकारण. आणि कलेक्टर साहेबांची गाडी जात होती. कलेक्टर साहेबांचं लक्ष गेलं, अरे कोणी भीक मागणारी पोरगी भीक मागते, पण पोरगी एवढी सुंदर आहे का, एवढी सुंदर पोरगी, सहजच त्या साहेबांचं मन मोहित करून घेतलं. साहेबांनी कलेक्टर साहेबांनी सोबतच होता पीए, त्याला सांगितलं अरे पोरगी लय सुंदर दिसायली राव, म्हणले या पोरी सोबत लग्न करावं वाटायला रे. कलेक्टर साहेबांनी सांगितलं पोरगीचा तपास कर, कोणाची मुलगी आहे. आता कलेक्टर साहेबनी सांगा नंतर पीएला ऐकणं पडी, कारण जुना लोकेशनी म्हणे राजा बोले आणि राजा बोले आणि दल आले. राजानं सांगितलं प्रधानाला ऐकायचं, तसं साहेबांनी सांगितलं. सांगितल्याच्या नंतर पोरगी बघायला गेले, पोरगीना मागे मागे चाल राहतात, बोलू नका बोलू नका. पोरगीच्या मागं मागं चालत होते. पोर जती जाईन तथा जाय बिचाराव पिये. नेमकी पोरगी झोपडपट्टी मागे गोंटाच नगर होती, त्या घरमा घुसणी, मम्मी पप्पांजोडे जाईन बसणी. तोपर्यंत अहो कलेक्टरना पिये घ्या आवाज दिना, अहो दादा. म्हणे कोण? म्हणे मी कलेक्टर साहेबांचा पिये. म्हणे काय काम? तुमच्या पोरगीला आमच्या कलेक्टर साहेबांनी बघितलं, तुमची पोरगी सुंदर आहे, आमच्या कलेक्टर साहेब तुमच्या पोरीबरोबर लग्न करायचं म्हणतायत. पोरगीना बाप म्हणे आपण भिकारी आणि कलेक्टर जवळ नेमकं खरं आहे का खोटं? अहो भाऊ का पसाडा आहे ना म्हणे. आता बराच जणांना धंदा जायला पसाडाना है की नाही, बराच जणांना धंदा जायला फसाडाना. हा तसं आठे वडनेर मा नाही वाद बा, आठे तसा लोके नाही राहत, इथला नीस थोडी राहते वडनेर मा, आठे मस्त लोक आहेत बिचारा. बाकी ना ते आते लग्ने जमाडाना सुद्धा पैसा लेवायला लागत बाबा, आता माहित पडणं माले लग्ने जमाडाना सुद्धा एकवीस एकवीस हजार पंचवीस पंचवीस हजार लेतात. आपण येरारले ना, थोडं माफ करजात बरं का शूटिंगवाला दादा सुन, आपण जर कोणा फुकट पैसा खाय गो त्याला काय म्हणतास आपली भाषा मा?
बामटा.
हा
बामटा.
हा ते मी नाही बोलू शकत बा, त्यांना ते नाको एक जडता शब्द येतो तो आठे बोलायला नाही चाला. हा हा आज ते तुम्ही बरोबर बोलणार. विठ्ठल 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 मन ध्यानच होती, मन ध्यानच होती कोण बोलीन बा असं. हा फुकट पैसा खाणारले काय म्हणतास माहिती आहे का? हे नाही ते सांगायला नाही चालाव, ते सांगणं म्हणजे बरेल गरमा दाती गोष्ट नाही. मला माहिती वडनेर मन गावशे, पण आठे ऐकणारा मनावर प्रेम करणारा बी येत नाही, मना किडा पाडणारा बी शेतस, म्हणून तो शब्द बोलत नाही. पण तुमच्या लक्षात आला असेल महाराज पोरगींचे लग्न संबंध जोडवण्याचे सुद्धा काही काही दलाल झालेले आहेत, पैसे घेत आहेत. मग विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
कदाचित मला फसवत असेल, अरे माझी भिकारीची पोरगी आणि कलेक्टर काहून लग्न करेल. पण बाई भिकारीची बायको आली म्हणे, अहो ऐका ना, जावाई जर कलेक्टर भेटत असेल नकार देऊ नका हो म्हणा. आता बाईन पुढे चालत नाही माणूस ना शहाणपणा. हा म्हणदिन कलेक्टर साहेबनी लग्न बी करली ना, लग्न करानंतर पूर्ण पेपरबाजी, सर्वाकडे चर्चा, कलेक्टर साहेबांनी भिकारीच्या पोरीबरोबर लग्न केलं, पूर्ण देशभरात चर्चा. आता मुंबईसारखी सिटी मग कलेक्टर साहेब असणार सत्कारसाठी बोलावं, जेवणी पंगत बिंगत टी चांगला सुशिक्षित लोकच नाही. हो, आमच्या महाराष्ट्रातल्या कलेक्टर साहेबांनी एक भिकाऱ्याच्या पोरीबरोबर लग्न केलं, अशी चर्चा अशी चर्चा. हो, मुंबईमा पार्टी फंक्शन मोठं, कलेक्टर साहेब असणं मानचेच मा जेवण होय कलेक्टर साहेब असणी बायको भिकारी पोर जेवणले बसनी, जेवणले बसा ना ताई बोल नका रे, ए जेवणले बसनी बाई, बाया बाया बसेल होत्यात. आता बाया ती बहीण खा खाओ तिथला मग एक बाईनं हात धरली ना, घासच उचली राहते तोपर्यंत हात धरा. म्हणे ए ताई जेवण नका करू, खाऊ नका अजून. म्हणे का बर, तुमच्यासाठी एवढा कार्यक्रम ठेवलेला, तुम्हाला नाव घ्यावं लागन. म्हणे बहीण नाव नान म्हणा काहीच संबंध नाही, सकाळी मग उठानं बिगर अंगतून दोहानं भीक मागानं, संध्याकाळी घर नाही जाऊन खाईन झोपीला आनं, आऊस धंदा आहे, नाव बिव आपले जमत नाही. बाया म्हणे ताई जोपर्यंत तुम्ही नाव लेत नाही तो लगून जेवायला भेटणार नाही. समोर पकवानानं ताट पडेल होतं, माय म्हणे नाव जर लिहावं नाही तो लगू या खाऊ देवात नाही, काहीतरी नाव लिहिणं पडीन. आते कोणाची मुलगी होती, बहिणी होती, भिकाऱ्याची मुलगी आहे, कलेक्टरची बायको आहे, पण नाव घेताना कसं घेते, ए चांदीना ताट ताटमावता सोनाना गल्लास गल्लासमावती दुधनी साय, चांदीना ताट ताटमावता सोनाना गल्लास गल्लासमावती दुधनी साय, म्हणा कलेक्टरले भूक लागणी भाकर दे ना माय. कोणी बायको होई गई ती, कलेक्टरनी बायको होई गई, पण तिना मूळ स्वभाव घ्या का, तसा नीचच ना मूळ स्वभाव जात नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
काही काही लोक नाव ठेवणारे असणारच आहेत, त्यांच्या नादी लागायचे नाही. नाथबाबांना जेव्हा शांती ब्रह्मपद प्राप्त झालं तरी काही काही लोकांच्या पोटात दुखत होतं महाराज. आणि सांगायला आवडेल मला, नाथबाबांना जे पद भेटलं ते असं सहज कुठेही भेटलेलं पद नाही या. नाथबाबांनी काशी यात्रेमध्ये परीक्षा दिली तसं आणि मग ते पद प्राप्त करून घेतलं महाराज. शांती ब्रह्म हे पद जेव्हा नाथबाबांना दिलं गेलं, शांती ब्रह्म त्या परीक्षेत नाथबाबा उत्तीर्ण झाल्याच्या नंतर ते पद दिलं गेलं. आ ते पद कोणी बी कोणले बी देतस, आ ते पदच ना काही खरं राहील कोणले बी.
तंटामुक्तीना अध्यक्ष, ज्यांना पण तंटामुक्ती अध्यक्ष ना पद त्यानेच बायको फारकती मांगस हो तिने बहिणा दांगडो कितला वायबार धंदा आहे. ज्याले सुधरत नाही त्याला व्यसन मुक्तीनं. हा दर रविवारले तर हातमा काही चैले लय फिरत त्याले वारकरीच ना पद दिले एक बुकामा मुक्का कट टाकून निचसले. हा लेणारले बी देणारले बी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नाथबाबांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं तरी काही लोकांच्या पोटात दुखत होतं. एकाला असं वाटलं की नाथबाबांचं हे पद खोटं ठरलं पाहिजे. महाराज नाथबाबा जात होते स्नानासाठी, एका येवनानं नाथबाबांच्या अंगावर थुंकावं. किती वेळेस हो? एकशे आठ वेळेस नाथबाबाच्या अंगावर थुंकला तरी नाथबाबांनी वरती सुद्धा नाही बघितलं. महाराज किती शांती असेल, किती शांती असेल. आणि तुमले सांगा, ज्या माणूसनी शांतता धारण करली नाही योगेश बाबा, ज्या माणसानं नम्रता धारण केली की तो माणूस भगवानना खूप नजदीक चालना जायला रास ध्यान मालिले म्हणून. हा नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. ज्याने नम्रता धारण केली त्याचं भगवंताशी रिलेशन नातं जुळलेलं आहे, हंड्रेड पर्सेंट फिक्स आहे. हा ज्याने नम्रता धारण करी, हा नम्रता धारण करी भगवानना जोडे चालना घ्या. फक्त नम्रता धारण करायला पाहिजे. पण आपण आहे ना उग्रमिता खाडायला लाग जातस. हा रात काहीच नाही आपला, पण उजवे घेत आपला पण काय रास, दोन बांड्या बोड्या बैले मागणीनं गाडं रास, दोन शेंबड्या पोरीने एक चिपटी बायको यांवर काहीच राहत नाही. पण आपण आवराव तसंच नाही. हा तसं वडनेर श्रीमंत लोक आहेत बा. <clears throat> मी वडनेरनं काहीच सांगाव नाही हेमंत बाप, जे बी सांगतो बट तताना सांगतो जडे तुमनं कोण राहत नाही तताना आठे ना सांगेन कोण बरेल घर मग दाती घाली. हा मग ऐका, नम्रता ज्यानं धारण केली त्याचा बेनिफिट काय असतो आणि ज्यांनी वायबार धंदा करा त्यांना नुकसान काय राहत दोन्ही सांगतो. कारण आज ठरेले नऊ ते अकरा ना कीर्तन बारा का वाजत ना म्हणे, मिनटं परत पैसा वाढतील टेन्शन लिहू नका म्हणे बाबा. आणि आपल्या देवालेवाला हात मोक्या राह नका म्हणून पुरं चित लागस. कसं आहे ना कोरत राह ना का शेंगा सापडायला पाहिजे मग सरा करायला चित लागस. बट वावर पिरियड मुठभर शेंगा हो म्हणा बापरे मी का उल गेल वावर मग बसी गई तू. हा ते बरोबर शे, हा ते बरोबर शे, हा हा ते टाया बट ना माले मेन न सापडणे माले. मस्त वातावरण आहे खरंच, लोक बी भारी शेत. हा आता शेवटच समजे कितला भारी येत असं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ज्याने नम्रता धारण केली त्याचा बेनिफिट काय असतो? इथं बसलेल्या महिला माता, इथं पुरुष मंडळी, शंभर मधनं नाईन्टी नाईन पर्सेंट शेतकरी आहेत. आणि तुम्हाला समजेल माझं उदाहरण. गहू जर कापणीवर आला, हेमंत बाबा, हा मनकडे ध्यान द्या, नंतर नंतर पाठ सुद्धा आपण जो बी धंदा करणार तो नंतर. <clears throat> आता फक्त मनकडे देखा, सध्या मनकडे देखा, नाही ते उलट होईल, नवरीपेक्षा कंडोलण्यात जास्त नटी राहण्यात असं विचार. गहू कापणीवर आ, गहू कापणीवर आ, आणि समजा जवळच्या नातेवाईकांकडे कुठंतरी लग्न आहे, तुम्ही जर का दोन चार दिवस लग्न मा चालण्या घ्यात बहिणीसोन आणि लग्न करीशी घरुण्यात, गहू कापणीवर होता पाच सात दिवस लेट होय गे कापणीले, गहूनी नुकसान काय वस, पडीन बी तर उंबी सकट पडस, उंबीच म्हणतो तुमनाकडे का लोम, उंब्याच म्हणतस ना, पडीन तर उंबी सकट पडीन, उंबी माई गहू खाले पडत म्हणजे सरा करा टाइमले त्याला उचलतायस, बरोबर आहे की नाही? कितला नम्र आहे ऐका बरं, पडीन बी उंबी सकट पडस योगेश बाबा, म्हणजे त्याले नंतर सरा करणारी बहीण बरोबर उचलेलेस, नुकसान होत नाही गहूनी. तो नम्र आहे, मग त्या नम्र आहे त्याचा फायदा काय या? तुम्ही कुरडाई तयार करतात तर काय करतात बहिणी सोन, त्या गहूले पाणी मा भिंजाडतीस, कितला दिन? चार दिन, बरोबर आहे ना? चार दिन. बोला ना बहिणी सोन, तुम्ही इथले शांत हो गया, तुम्ही काही असना अंगलाई दिले हा? कुरडाई बनवण्यासाठी गहू भिजू घालतात तुम्ही किती दिवस? चार दिवस. हा आता बरोबर आहे, बोलत राहा. चार दिन पाणी मा भिजाडतस, पाचवा दिन ले वाटी काढतस, ते चीक पुन्हा पाणी मा भिजाडतस. काही काही बाया इथल्या चत्र राहते हेमंत बाबा, कुरडाई पांढरी शुभ्र येवाल पाहिजे, त्या चीकमा सुद्धा बर्फ टाक देतेस बाकीन्या बाया, अशा दव्या बर्फ यावाला पाहिजे बा, बरोबर आहे ना? बाकीन्या बाया असा अंदाज माय महाराज कितलं बारीक बारीक माहितीचे, महाराज का घर कुरडा बनावा सोय बहीण, महाराज नाही बनावाच बहिणी सोन, दुकान जर लावून ते नुसतं आहेत ना खडावर दुकान लागत नाही, बट मटेरियल ठेवणं पडत, एक बी गिऱ्हाईक रिटर्न जावायला नको, तो वय धंदा बस. हाय बोलणार माई एक एक सटलाय जाणं सोपंच आहे का? हा बट मटेरियल ठेवणं पडत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
चार दिवस पाण्यामध्ये भिजू घालतात, पाचव्या दिवशी वाटू काढतात, पुन्हा त्या चिकमा बर्फ सुद्धा टाक देते दवांसाठी, पांढऱ्या शुभ्र कुरडा यायला पाहिजे. कुरडाई बनवली, डब्यामध्ये व्यवस्थितरित्या ठेवते माझी माय. ठेवल्याच्या नंतर जर तळायची असेल तर तेला तेलातच तळली जाते कुरडाई, बरोबर आहे ना बहिणीसवन? गहू नम्रा, कितली इज्जत आहे त्यांनी, गहू नम्र आहे म्हणून त्याची इज्जत आहे. आता चला उग्रासनीकडे, तुम्हाकडे उडीद लावतस का? हा, उडीद तोडणीवर आहे आणि जर व्याई मरी घ्या, हा व्याईलेच मारणं पडी पटासले आवडच व्याई मरेल ना. उडीद तोडणीवर आहे आणि व्याई मरी घ्या आणि व्याईना दशक्रिया विधीपर्यंत जर तडत तांबणं पडणं, दहा दिवस ना दस व करीशनी घर उन्हात, दशक्रिया विधी करीशनी घर उन्हात, उडीदा कसा सापडस का वावर मा? तो तव तड तड अंग टाक देस. कोण? हा उडीद उगरा आहे तो, उगरास ना धंदारास कोठे बी अंग टाक देत त्या, बरोबर आहे की नाही? मग ज्या अंग टाकणारा उगरा आहेत ना त्या उगरास ना हाल बी तसा होतस. गहू नम्र आहे म्हणून चार दिवस पाण्यामध्ये भिजू घालतात, मस्त आंघोळ विंगोळ वाच, पाचवा दिन वाटी काढा नंतर सुद्धा भारी आंघोळ वाच. हो कुरडाई बनवा टाइमले व्यवस्थित, काकडा सुटाल नको पडाल नको, एकदम बरोबर डबा मा ठेवावतस. तळान टाइमले सुद्धा तेल माज, कितली इज्जत आहे नम्रता धारण करेल नाही. ऐ उगरास ना कितला हाल होतस, या तड तड अंग टाकणारच ना हाल काय होतस ऐका. मनमाय तोडीला येस ना दाडकरांसाठी, त्याला पाणी मा टाकस ना, जास्त वेळ बी पाणी मा ठेवत नाही, पाणी मा टाकतात लगे बाहेर फेकत शिलगावरतून दर्जन, तू काय अंग दवाना लायक नाही रे, तू जी नीचे रे. कोण? हा ते बोलत राहा, उडीद उडीद उगरा. हा पाणी माई लगेच बाहेर काढा का दाबावर टाक देस, त्याला दिनभर पडू देस तडे. खाले उतारत चक्कीवाला सांगत भाऊ यान डाळ वरण निशे, डाळ वरण टाइमले सुद्धा काय काय उडीद इथला बेकार राहतस ना उगरा, काय काय उगरा इथला नीच राहतस ना बळलेवर सुद्धा बाकीना उडीद काही पाठ सोडतत नाही, उगरा आहेत त्या, तरी काय काय उडीद काही पाठ सोडतात नाही. मग त्यातले काय वाटत उगरा असले आपले कोण चेंदणार नाही असं मनमाय त्या उडीद असले सांगत चक्कीवाला नाही टाया बसू दिना ना, मग घरी येईन मनमाय गावला असते त्याले. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? कोणले? हा याद राहू द्या, उडीदच ना हाल सांग राहिनो मी, घर येईन गावला अस मनमाय. आणि पुन्हा ती दाडलाय जा चक्कीवाला सांगत भाऊ इतर दडण दडतो ना त्याच्यापेक्षा याला कसून दड आणि बारीक दड दळण दडीला येस, गहूनं पीठ बाजरीनं पीठ ज्वारनं पीठ दादरनं पीठ लगेच मडायचं, पण उडीदनं पीठ लगेच मडावस का बहिणी सोन? अजिबात नाही. मनमाय पीठ मडाल बस नाही का तो उडीद तरी बी तो उगरा पीठ मळान टाइमले बी असा वाकडा तिकडाच बस. मग मनमाय सांगस अवघर मा शिकाव नाही याला कवय ना कुमचाड राहणू कवय ना गावलाय राहणू, अव काय टाया बसू द्यावा नाही गरमा. मग मनमाय काय करस गली म्हणा चार दांडगा बोलावस भाऊ अवघर मा आवराय नाही राहणे याला अंगण मा कुटरे जरासा कोणले हा उडीद उडीद. हा चार दांडगा गली म्हणा बलास गाव म्हणा बलास गली मा कुठंच त्याला अंगण मा तरी सुद्धा काही काही उडीद इथला नीच राहतस, कुट्यालवर बी टाया बसू देतत नाही. मग मनमाय शेवट सांगस तू मार काय बी सुधरत नाही, गावलायनी बी सुधरत नाही. मग शेवट शेवट पापड बनवा आणि पहिले पहिले लाट्या बनावस, दोरलीन फाशा लाईन मारस त्याले. कोणा आलोय ना त्या. हा मासा उडीदनी जातनं नाही बनाणं, गहून जातनं बनाणं माणूस. नाथबाबांच्या अंगी नम्रता होती महाराज. किती नम्रता, एका यवनानं नाथबाबांच्या अंगावर थुंकलं तरी नाथबाबांनी वरती सुद्धा बघितलं नाही महाराज. जाऊन स्नान करायचे आणि रिटर्न माघारी यायचे. तरी अजून गावात मीटिंग भरवली, सभा भरवली. नाथबाबांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालंय, नाथबाबांना राग आला पाहिजे असं काहीतरी करून दाखवायचं. नाथबाबांना राग आला पाहिजे असं काहीतरी जो करून दाखवेल त्याला योग्य ते बक्षीस देण्यात येईल. एकानं विडा उचलला, नाथबाबांना राग आणून दाखवायचा. नाथबाबांना राग आला पाहिजे एवढ्यासाठी एका नालायकानं पायात चप्पल सकट घरात शिरला महाराज. पायात चप्पल सकट घरात शिरला. नुसतं घरातच नाही देवारापर्यंत पोहोचला. फक्त त्यांना हेतू एकच होता, नाथबाबाला राग यायला पाहिजे. पण नाथबाबांनी त्याला बघितल्याच्या नंतर पत्नीला आवाज दिला. नाथबाबांनी नाथबाबांनी पत्नीला आवाज दिला. महिला माता तुम्हाला विचारतो महाराज मंडळी कोणी बोलणार नाही. नाथबाबांच्या पत्नीचं नाव काय होतं माया हो? ए या पोरे डिस्टर्ब करा ना, कोणीतरी शाणा माणूस बसा आटे, कोणीतरी बसा बरं, यश ना जोडे मधम बसा. नाथबाबांच्या पत्नीचं नाव काय होतं? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
ऐका,
बस बस, आता तुम्ही बोलू नका,
बोलू नका बोलू नका
बसू द्या त्याला तिथंच.
बोलू नको बोलू नको रे बारका, बोलू नको. हा जाऊ दे. ए राजा मनकडे देख भाऊ, इकडे देख रे. अरे देखान करता लोक सत्तर सत्तर देता आता देख रे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
नाथबाबांच्या पत्नीचं नाव काय होतं माया हो? वा वा, आईन त्या बोलल्या, इकडे एक दिदी बोलली, हा एक आजी माई पण बोलणी, गिरजा माय. हा नाथबाबांच्या पत्नीचं नाव काय होतं? गिरजाई.